नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MSF संदर्भातलं 4 मार्च 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 1151 पुरुष उमेदवारांसाठी आलेलं हे महत्त्वाचं सूचनापत्र आहे. त्याच्यासोबतच आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ जे आहे याच्यासाठी प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेले जे आहेत पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी यांच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2021मधील प्रतीक्षा अधीन यादीतील उमेदवारांची महामंडळात पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी पदासाठी निकष पडताळणी करून भरती प्रक्रिया जी आहे सन 2023पासून राबवण्यात येत असून त्यामध्ये आपली पोलीस भरतीतील प्रतीक्षाधीन व इतर पात्र निकष पडताळणी करून आपली अंतिम यादीमध्ये भरती प्रक्रियेद्वारे महामंडळात प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली होती. महामंडळाच्या धोरणाप्रमाणे प्रशिक्षणास पाठवण्यासाठी संदेश देऊन 3 संधी देण्यात येतात. त्यानुसार आपणास प्रशिक्षण सत्र 64, 65 आणि 66 आपणास प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आले होते. परंतु प्रशिक्षण सत्र 66मध्ये प्रशिक्षणासाठी अतिरिक्त उमेदवार हजर झाल्याने उर्वरित सर्व उमेदवारांना परत करण्यात आल्यामुळे आपणास विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची एक अंतिम संधी देण्यात येत आहे. तसेच प्रशिक्षणासाठी संदेश देऊनही उमेदवाराची प्रशिक्षणासाठी प्रतिसाद मिळत नसल्याने निदर्शनास आले आहे. त्यामुळे सोबत जोडलेल्या यादीतील 1151 उमेदवारांपैकी जे उमेदवार महामंडळाच्या सुरक्षा रक्षक भरतीच्या प्रशिक्षणास इच्छुक आहेत, अशा यादीत नमूद उमेदवारांनी महामंडळाकडे ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे अर्ज करणे आवश्यक असणार आहे. अर्ज जे आहे ते तुम्हाला 4 मार्च 2025 ते 10 मार्च 2025 या कालावधीमध्ये करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे <clears throat> प्रशिक्षणासाठी हजर होताना सुरक्षा अनामत रक्कम जी आहे ती 15,000 रुपये आणि कंसामध्ये 10,000 नॉन रिफंडेबल असणार आहे आणि 5,000 रिफंडेबल असणार आहे, भरणे आवश्यक असणार आहे. सुरक्षा रक्षक पदाची 45 दिवस मूलभूत प्रशिक्षणासाठी हजर राहावं लागणार आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र व चारित्र्य पडताळणी सादर करणे आवश्यक असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MSFचं 2025 जे आहे 4 मार्च 2025 रोजी आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. 1151 जे पुरुष सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं यादीमध्ये नाव आहे. त्यांना प्रशिक्षणासाठी जर जायचं असेल तर त्यांनी आपलं जे नाव आहे ते गुगल फॉर्मवर नोंदवायचं आहे. इथं मेरिट लिस्ट आहे, ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराचं नावानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. ह्या सुरक्षा रक्षक जे आहेत पुरुष सुरक्षा रक्षक याचं जे PDF आहे 1151 उमेदवाराचं ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. परंतु जर तुम्ही तुमचे मित्रमंडळी असतील किंवा तुमचे जे ग्रुप असतील, टेलिग्राम ग्रुप असतील किंवा व्हॉट्सअप ग्रुप असतील त्याच्यावरही लिस्ट जी आहे ती नक्की शेअर करा. जर एखाद्या विद्यार्थ्याचं यामध्ये नाव असेल आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ न पोहोचल्यामुळे त्यांची एखादी संधी हुकत असेल तर तुम्ही ते त्यांची संधी न हुकण्यासाठी त्यांना एक मदतीचा हात नक्की द्या. आणि हे संपूर्ण यादी जी आहे तर ती आपल्या टेलिग्रामवरनं चेकआउट करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन जाहिरातीचे अपडेटेड निकालाचे आणि अभ्यासक्रमासंदर्भातले तसेच स्पर्धा परीक्षेसंदर्भातले संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. महाराष्ट्र राज्याचं सुरक्षा रक्षक भरती जी आहे तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.